या बातमीचे प्रायोजक आहेत सिद्धलक्ष्मी कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातले घर एकदा अवश्य भेट द्या. रविवार पेठ, SBI बँकच्या समोर, बोरामणी नाका, सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात हातीद इथं एक हृदयद्रावक घटना घडली असून वृद्ध दाम्पत्यानं आपलं जीवन संपवलंय. 4 वर्षापूर्वी झालेल्या अपघातात मुलाचा मृत्यू झाल्यानं दुःखात असलेल्या वामन महादेव घाडगे वयवर्ष 62 आणि अनिता वामन घाडगे वयवर्ष 55 यांनी राहत्या घरी लोखंडी अँगलला साडीनं गळफास घेऊन आ*त्म*हत्या केली. ही घटना सोमवारी दुपारी घडली असून या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार 4 वर्षांपूर्वी वामन घाडगे यांचा मुलगा आकाश यांचा बंगळुरू इथं एका अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेनंतर वामन आणि अनिता घाडगे हे दोघंही खूप खचले होते. मुलाच्या अकाली मृत्यूचं दुःख त्यांना सहन होत नव्हतं आणि ते सतत त्याच्या आठवणीत रडत असत. 4 वर्षांपासून वामन घाडगे आणि अनिता घाडगे हे वृद्ध दाम्पत्य कसेबसे आयुष्य जगत होते. लाडक्या आकाशचा अकाली मृत्यू त्यांना सहन होत नव्हता. सोमवारी दुपारी 1:30च्या सुमारास त्यांचे मोठे चिरंजीव विकास वामन घाडगे हे ग्रामपंचायतीच्या कामासाठी बाहेर गेले होते. त्यांची पत्नी म्हणजेच मोठी सून स्वाती घाडगे या चुलत्यांकडे गेल्या होत्या. घरात कुणी नसल्याचं पाहून वामन आणि अनिता घाडगे यांनी टोकाचं पाऊल उचललं. विकास घरी परतल्यावर त्यानं स्वयंपाकघराचे दोन्ही दरवाजे आतून बंद असल्याचं पाहिलं. खिडकीतून डोकावल्यावर त्याला धक्काच बसला. त्याचे आई वडील लोखंडी अँगलला साडीनं गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून मृत दाम्पत्याचे सांगोला ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले आहे. रात्री उशिरा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे संपूर्ण हतीद गावात शोककळा पसरली आहे.